नमस्कार, Shri Swamisamarth. तुम्हाला पडणाऱ्या स्वप्नाचा अर्थ काय? स्वप्नात या गोष्टी दिसल्या तर घरात पैसा येणार का? जाणून घ्या. प्रत्येक स्वप्नाचा एक विशेष अर्थ असतो जो तुमच्या भविष्याबद्दल अनेक गोष्टी सांगू शकतो. बरेच लोक रात्री झोपेत विविध प्रकारचे स्वप्न पाहतात आणि यातील काही जण तर सकाळी विसरूनही जातात. पण तुम्ही स्वप्नात जे काही पाहता त्याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? स्वप्नशास्त्रानुसार तुम्ही पाहत असलेल्या प्रत्येक स्वप्नाचा एक अर्थ असतो. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला अशी काही स्वप्ने सांगणार आहोत. जर ही स्वप्ने तुम्हाला पडत असतील तर तुम्हाला धनवान आणि आरोग्याचे फायदे मिळू शकतात. स्वप्नात देव दिसला तर, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात देव दिसला तर ते एक शुभ स्वप्न समजले जाते. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्या काही जुन्या समस्यांचे निराकरण होणार आहे आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदणार आहे. स्वप्नात साप किंवा उंदीर दिसला तर, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात उंदीर दिसला तर ते शु देखील शुभ स्वप्न मानले जाते, म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. त्याचवेळी जर एखाद्या स्वप्नात साप दिसला तर घाबरण्याची अजिबात गरज नाही, कारण स्वप्न या स्वप्नाचा अर्थ असा आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपावर्षाव करणार आहे. स्वप्नात प्रिय व्यक्तीचा मृत्यू झाला तर, आपल्या प्रिय व्यक्तीला मृत्यू पाहून आपण अनेकदा घाबरून जातो, पण स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न पाहिल्याने त्या व्यक्तीला व्यक्तीचे वय आणखी वाढते. त्याचवेळी जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात तुम्हाला हवी असलेली तुमची आवडती वस्तू दिसली तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला ती वस्तू लवकरच मिळणार आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.